नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत डबूक वड्यांची रस्सा भाजी. डबूक वड्यांची रस्सा भाजी आपण ही कशी बनवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण काय काय जिन्नस, काय काय इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहे आणि ती कशा पद्धतीने बनवलेली आहे, तर तर सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम घेणार आहोत इन्ग्रेडियंट्स. आपण घेतलेली आहे चॉप केलेली कोथिंबीर घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहे आपण एक चमचा, दहा ते बारा पाकळ्या आपण लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत, एक चमचा आपण हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे इकडे आपण चवीनुसार. तर हे सर्व इन्ग्रेडियंट आपण आपल्या डबूक वड्यांच्या रस्सा भाजीमध्ये ॲड करणार आहोत. तर डबूक वड्या बनवायच्या म्हटल्या तर आपल्याला बेसन तर लागणारच आहे. तर आपण यूज करणार आहोत दोन ते तीन वाट्या बेसन. तर हे बेसन आपण घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्याच बेसनपासून आपल्याला डबूक वड्या बनवायच्या आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे दोन ते तीन वाटी बेसन. आणि बेसन आपण घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे एक कप पाणी. तर वड्या बनवण्यासाठी फर्स्ट आपल्याला ते चांगलं घट्ट करून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही बघू शकता, त्याच्यातल्या ज्या गुठल्या असतील त्या सर्व आपल्याला फोडायच्या आहेत. आपण इथे टेस्टनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तर चांगलं असं मस्तपैकी ना फेटून घ्यायचं आहे ते. डबूक वड्यांना जेवढं तुम्ही फेटणार त्याच्यामध्ये तेवढं ते, अ, मस्त असा टेस्ट येणार आहे त्याचा. मेक शुअर त्याच्यात काही गुठल्या राहत नाही आहेत ज्या घट्ट असतात त्या पिठाच्या, तर सगळ्या मिक्स होत आहेत पाण्यामध्ये. आता ते करता करता आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे जिरा. जिऱ्यानंतर आपण टाकलेले आहेत दहा ते बारा पाकळ्या लसणाच्या ठेचून टाकलेल्या आहेत त्या, म्हणजे त्याचा फ्लेवर चांगला असा मिक्स व्हावा. आता हे तीन ते चार मिनटं आपल्याला मस्तपैकी तळून घ्यायचं. तर कांदा चांगला असा ब्राऊन झालेला दिसतोय. आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकलेली आहे एक चमचा. मस्तपैकी आता कलर आलेला आहे हळदीचा पिवळसर, तर तो लसणामध्ये चांगला ॲड झाला पाहिजे. जिरे तर आपले चांगले तडकून गेलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण ॲड केलेलं आहे थोडीशी कोथिंबीर. आणि कोणाकोणाला इथे डबूक वड्यांची भाजी आवडते, रस्सा भाजी आवडते, त्यांनी जरूर कमेंट करायला सा-, विसरू नका. तर माझी तर भरपूर फेवरेट भाजी आहे. तर तुम्ही आता हे बघू शकता. आता आपल्याला दोन मिनटं आपल्याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण टाकलेलं आहे दोन चमचे तेल टाकलेलं आहे, त्याच्यानंतर जिरे ॲड केलेले आहे, त्याच्यानंतर लसूण ॲड केलेला आहे. तर ही आपण प्रोसेस ह्याच्यासाठी करत आहोत, ह्याच्यामध्ये आपण बेसन ॲड करणार आहोत. तर हे बघा, आपण असं हळूहळू ओतून घेणार आहोत बेसन. मेक शुअर तुम्ही हलवत राहणार आहेत, हे हलवत राहायचं आहे आपल्याला. म्हणजे ह्याचं टेक्स्चर असं झालं पाहिजे की पिठल्यासारखं ह्याचं टेक्स्चर झालं पाहिजे. हे असं आपण हलवून घेतल्यावरती ह्याचं टेक्स्चर एकदम असं घट्ट झालं पाहिजे, ज्याच्या आपल्याला वड्या अशा वळता येतील. आणि थोडंसं आपण ना अर्धा कप पाणी ॲड केलेलं आहे. आता बाकी काही नाही, फक्त आपल्याला चार ते पाच मिनटं आपल्याला गॅसवरती हाय फ्लेमवरती हे काढून घ्यायचं आहे आणि ज्याचे आपल्याला स्लायसेस करता येतील. काजू कतरीचे कसे स्लायसेस असतात, फर्स्ट आपल्याला ते एका पसरट भांड्यावरती काढून घ्यायचं आहे पिठलं हे. म्हणजे पिठलाची कन्सिस्टन्सी कशी असते, liquidy liquid as in like की थोडीशी घट्ट. तर ते आपल्याला एका प्लेटवरती काढून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स केलं आहे बघा आपण, मिक्सिंग आपण सोडत नाही आहे, आपल्याला कन्सिस्टंटली आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. हे तुम्ही बघू शकता. आता तीन ते चार मिनिटांनंतर आपण तुम्ही बघू शकता पाणी चांगलं एक ॲब्झॉर्ब झालेलं आहे आणि ह्या आहे एंड प्रोडक्ट असा दिसत आहे. तर ह्याच्या आपल्याला वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला ना हे उतळत्या पेटे प्लेटवरती असतं ते आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. हे मस्त असा कलर आलेला आहे. तर हे बघा तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यानं आपल्याला ना वड्या काढून घ्यायच्या आहेत. स तेल हाताला चिटकू नये म्हणून आपण तेल लावलेलं आहे. तर मस्तपैकी ना हे पसरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे करत असताना आपल्याला लगोलगच आपल्याला मसाल्यासाठी म्हणजे आपल्याला जे रस्सा आहे त्याच्यासाठी प्रिपरेशन्स करायचे आहे. तर मध्ये बघू शकता तुम्ही कांदा, लसूण, खोबरं, अद्रक आणि कोथिंबीर, हिरवी मिरची यांचं आपण मिश्रण घेतलेलं आहे, जो आपला मसाला आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे हळद आहे, मालवणी मसाला आहे, रेड चिली पावडर आहे, मीठ आहे चवीनुसार, कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर तर माझा फेवरेट पार्ट आहे, ती सगळ्या ह्याच्यातच जाणार. आणि इकडे तुम्ही बघू शकता ही आहे आपली वडी तयार झालेली आहे. तर आपल्याला त्याचे ना स्लायसेस करून घ्यायचे होते, जसं मी तुम्हाला बदलेलं काजू कतरीवाणी कसे आपण स्लायसेस करून घ्यायचे, त्याचे वड्या काढून घ्यायचे. तर ह्याच वड्या ज्या आहेत ह्या आपल्याला साईडला ठेवायच्या आहेत. आणि हे थोडंसं आपल्याला ना जरा जेव्हा आपल्या रस्स्याला चांगली उकळी आहे ना तेव्हा आपल्याला या वड्या रस्स्यामध्ये सोडायच्या आहेत. तर आता रस्स्यासाठी आपण प्रिपरेशन करूया. तेल भरपूर गरम होतं म्हणून मी तेलाचा जास्त व्हिडिओ घेतलेला नाही आहे. तर तेलामध्ये आपण टाकलेलं आहे दोन चमचे तेल, कढीपत्ता घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपला जो मसाला होता, जे आपलं मेन इन्ग्रे म्हणजे जो आपला मसाला होता ते आपण ॲड केलेला आहे, ज्याने आपल्या करीला थिकनेस येते. आणि त्याच्यानंतर आपण लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे, मालवणी मसाला ॲड केलेला आहे. हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं.
आणि त्या मसाल्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स आहेत ते सर्व मी तुम्हाला लिहून देणार आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. वन्स अगेन मी सांगतो, तो मसाला तुम्ही दोन ते तीन दिवस यूज करू शकता, तर त्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे. तर हे आपण पाणी ॲड केलेलं आहे एक कप याच्यामध्ये. तर मसाला चांगला ना आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण एक ते दोन कप पाणी ॲड करून घ्यायचं आहे. चांगलं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त काही वेळ लागत नाही ही डिश बनवण्यासाठी, दहा ते पंधरा मिनटं, जास्तीत जास्त वीस मिनटात आपली ही डिश होणार आहे, कारण की उकळू द्यायची, चांगली खळखळून उकळू द्यायची, त्यासाठी आपल्याला जास्त टाईम लागतो. हे बघा, आपला रस्सा चांगला खळखळून उकळलेला आहे, तर्री आलेली आहे बाजूला मस्तपैकी. आणि ऑब्व्हियसली जेव्हा तुम्ही जेवण बनवता थोडं पेशन्स लागतं, थोडासा टाईम द्यावा लागतो. तर हे आपण आता वडी सोडत आहे ह्याच्यामध्ये, रस्स्यामध्ये बघा, अशा हळूवार वड्या सोडून द्यायच्या आहेत आणि पाच मिनिटासाठी अजून हे रस्सा भाजी उकळू द्यायची आहे. बघा, आपण कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि वड्या आपण ॲड केलेला आहे आणि कट बघा किती छान आलेला आहे. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर ही डिश खाऊ शकतात. तर ही बघा, आपण ही प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. कशी झाली मित्रांनो, भरपूर छान झालेली दिसते ना. तर जरूर ही डिश तुम्ही तुमच्या घरी करून बघा, तुमच्या घरच्यांच्या प्रतिक्रिया घ्यायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ जर बघत असाल तर व्हिडिओ कंप्लीट बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भरपूर मेहनत घेतो व्हिडिओज तयार करण्यासाठी. तर जरूर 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 Mumbaikar Aai चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे सोशल मीडिया हँडल्स आहेत त्याच्यावरती तुम्ही हे व्हिडिओ शेअर करू शकता, म्हणजे आपल्या व्हिडिओची रीच वाढेल. आणि हेच म्हणू इच्छितो. आणि असंच चॅनलला सपोर्ट करत जा आणि तुमच्या प्रतिक्रिया प्लीज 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 आमच्याबरोबर शेअर करत जा. कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला या रस्स्याबद्दल काय वाटलं ते नक्की शेअर करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तर काळजी घ्या. Bye bye and take care.